पंढरपुरामंदी जनाबाई धुन धुती अरे देवा विठ्ठलाची शाल. जनाबाई धुन धुती देवा विठ्ठलाची शाल. देवा विठ्ठलाची शाल चंद्रभागा झाली लाल.
वा.
आता उद्याची तुळशीचे लग्न आहे तर बुधवारचे.
हं, हं. होय आई?
हम्म.
एक अ, तुळशीच्या लग्नाच्या नंतरच माणसं काहून लग्न लावतात? म्हणजे काय परंपरा काय जुनी सांगता येईल का तुला काय याच्याबद्दल काहीतरी?
हम्म.
काय म्हणशील बरं याच्यासाठी?
आता नाही का,
हं,
आता तुळस कशी वाढली, कशापासून वाढली आणि तिचा काय अर्थ आहे ते आता सांगून देणं लागल ना मला.
हं, हं, हं.
सांगायचंच म्हणल्यावर सांगणंच लागल.
बर.
आता उद्या आहे तर तुळशीचे लग्न.
हं,
मग त्या तुळशीचे लग्न असल्यामुळं मग जेव्हा तुळशीचे लग्न होतील, आता काय नाही, सतयुग गेलंय, आता कलियुग आले.
हं, हं, हं,
कलियुगात काय चाललंय, माणसा माणसापाशी कला आली, हं?
हं, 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 हं,
वेगळी वेगळी कला आली. तुळशीचे लग्न लागायचे उद्या.
हं,
जेव्हा तुळशीचे लग्न लागतात का तेव्हा राजस्थानी लोक त्या इंद्रायणीमध्ये राहणारे असतात गोकुळात, तर त्या राजस्थानी लोकांचे उद्या तुळशीच्या लग्नाच्या दिवशीच लग्न लागतात.
हं, हं. बर.
हे काय असेल काय माहिती, ते त्यालाच माहीत असेल त्या त्या रंदवनात राहणाऱ्या लोकांना.
हं, हं. वृंदावनात राहणाऱ्या.
हम्म.
बर.
तर ते गोकुळात राहतात ना ते लोक, म्हणजे ते धनगर लोक म्हणजे
महाराज लोक असतात ते, जसं की आपला प्रेमानंदजी महाराज आहेत ना.
हां, महाराज नाही, महाराज नाही, ते महाराज ते आपले झाले, महाराष्ट्रातले महाराज झाले.
हं, हं, हं.
आणि ते गोकुळातले ते रंदवनामध्ये राहणारे ते राजस्थानी लोक असतात, गुजराती, ते वरंगल, हैदराबादकडे राहणारे ते लोक, म्हणजे मेंढेवाले जे लोक असतात झगे घालणारे, ते उद्या बुधवारीच त्याचे सगळे एका दिवशी लग्न लागणार, असा त्याचा नियम असतो.
हो हो, सगळेच सगळेच असतात, तसं काय नसतं. हां. हं, हं, हं.
मग आपल्या माळातही लावू शकतात ना ते.
नाही. हं.
हम्म. असं अशा तुळसबाईला, अशा तुळसबाईला कशी याचे माय बाप, अशा तुळशाबाईला कशी याचे माय बाप, वरसलाय मेघराजा धरणी उगावाला रोप,
हं.
असं किती रोप टाकतो इंद्रावनात उगवत नाही. जेव्हा पाऊस पडेल वरचा तेव्हा रस्त्याने रोप उगवतंय आणि कुठे उकंड्यावर रोप उगवते.
हं. बरोबर आहे.
असं तुळशीचं हे. मग ते रोप आपण नेऊन लावतो, मग आपल्या दारात हिरवी गार तुळस होती.
हं. हं.
आणि ज्याच्यावर जर संकट असलं त्याच्या दारातली तुळस आपोआप वाळती.
हं. बर.
हे तुळशीचं वरदान आहे.
हं.
अशा तुळसाबाईला नाही तर ते माय बाप, अशा तुळसाबाईला कशियाच्या माय बाप, वरसलाय मेघराजा धरणी उगावाला रोप, आणि वरसलाय मेघराजा धरणी उगावाला रोप. अशी तुळसा म्हणीती अशा तुळसाबाईला कशियाच्या कान केस, अशा तुळसाबाईला कशियाच्या कान केस, कशियाचे कान केस आणि हिरवा पाला रस रस,
बर.
कशियाचे कान केस हिरवा पाला रस रस. या तुळसाबाईला नाही तर त्या नाक डोळे, अशा तुळसाबाईला कशियाचे नाक डोळे, कशियाचे नाक डोळे हिरवा पाला तिथे खेळे, कशियाचे नाक डोळे हिरवा पाला तिथं खेळे. म्हणजे तिच्यावर आधी हिरवा पालाच येतोय असा रस रस, आणि डिऱ्यावर डिऱ्या येतात.
हां.
हं.
हं.
अशा तुळसाबाईला कशियाचं नाक तोंड, अशा तुळसाबाईला कशियाचं नाक तोंड, कशियाचं नाक तोंड वरी मंजुळाचे गोंड, आणि कशियाचे नाक तोंड वरी मंजुळाचे गोंड. म्हणजे मंजुळाचे गोंडे येतात त्याला, त्याला मंजुळा फुटतात.
हं. मंजुळा काय असतंय?
मंजुळा म्हणजे तिचं रोप असते, पण ते कोठे जर फुटलं गोंडे आल्यावर मग ते गळून पडतंय.
हं. हं. हं.
जेव्हा पाणी येईल वरचा तेव्हा मग फुटतंय कोठे बी.
हं.
असं असतं त्याचं. आपल्या नाही का आता चला याच्या गट्टूवर फुटलेत, मंजुळा पडून फुटल्यात ना म तुळशी.
हो हो. हम्म,
हां, अशी तुळस म्हणती देवाला, देवा असं मग काय जिना असेल म्हणती तुळस.
हम्म, हम्म, हम्म,
देव म्हणते कसं तुझं जिना सांग मला म्हणते. अशी तुळस म्हणती अरे देवा महा काय जीन, अशी तुळस म्हणती देवा महा काय जीन. आवळा म्हणजे पुरुष राहत आणि तुळस म्हणजे बाई राहते.
हम्म.
हाय त्यो आवळा जामीन आणि वरसाला त्वायला गण,
वा.
अशी तुळस म्हणती देवा महा काय जीन. आवळा पाहिजेत, त्याला झेंडूचे फुलं पाहिजेत, त्याला हुड्डा पाहिजेत. कशाचा हुड्डा? ज्वारीच्या अक्षिदा.
हम्म.
हम्म अक्षिदा टाकावं लागतं.
बर बरोबर.
अशी तुळस म्हणीती देवा महा काय जीन,
वा.
हाय त्यो आवळा जामीन वरसाला त्वाला गण.
वा.
जेव्हा आधी तिचं लग्न लागतंय तेव्हा मग माणसाचं लागते.
बरोबर आहे.
हम्म. पंढर गपुरा मांधी जनाबाई धुन धुती अरे देवा इठलाची शायल, जनाबाई धुन धुती देवा इठलाची शाल, देवा इठलाची शाल चंद्रभागा झाली लाल,
वा.
देवा इठलाची शाल चंद्रभागा झाली लाल. अशी रुखमिनी म्हणे देवा इठला इठला, देवा इठला इठला अंशेला कशान फाटला. पांडुरंग तुळशीच्या मण्याची माळ करायला गेला होता, तर अडकून अडकून त्याचा शेला फाटला होता पांडुरंगाचा.
हम्म, हम्म,
अरे इठला इठला शेला कशान फाटला, अव ते तुळशीच्या बनी वारा मंजुळा सुटला.
वा.
अवया तुळशीच्या बनी वारा मंजुळा सुटला. शिरुखमीना माय असा इठाला म्हणे तो देना रुखामिने शेला.
वा.
असा इठला म्हणे तो देना रुखमिने शेला. आळंदीचा साधू आला उशीर कीर्तनाला झाला.
वा.
आळंदीचा साधू आला उशीर कीर्तनाला झाला. अनाशी रुखमीने असा इठला म्हणे तो देन रुखमिने शेला. आळंदीचा साधू आला अन उशीर कीर्तनाला झाला. मग रुक्मिणी काय म्हणते?
हम्म.
आहो इठला इठला, आहो इठला इठला, आपलं आथरून नव. देवाला म्हणते आपलं आथरून नव आहे, मात्र तू काल चाला तिकडे.
हम्म.
अरे इठला इठला आणि देवा आथरून नव. आणि जनीच्या या झोपडीत तुम्हा काळाची सव.
वा.
आणि जनीच्या या झोपडीत तुम्हा काळाची सव. खडी गय एकादस रुखमिन्या तुला माल. आखाडी ती एकादस रुखमिन्या तुला माल. बारसती सोडायाला अंजना गेले वाघाटला.
वा.
याच्यासाठी जना खूप हे करते, जीव लावते.
हम्म.
ह्या तिल कोणी नसतं ना त्याच्यामुळं, पण ही तिल दोष लावते.
हम्म.
हं असं असते. काय म्हणते? हं. पंढरपुरामध्ये गलो गलील कसार, पंढरपुरामध्ये पुरा मांधी गलो गली कसार, हाय ती रुक्मिणा हुशार आणि देती चुड्याला इसर.
वा.
तिला वाटत तिच्या आंधी मह्या जावा आणि चुड्याला इसर द्या असं म्हणते.
हम्म.
आणि पंढर ग पुरा मांधी अंजनाल त्या नाही कोणी. पंढर ग पुरा मांधी जनाल त्या नाही कोणी. हाती लवंगाची फणी आणि पांडुरंगा घाल्यानी.
वा.
कोणाची? जनाबाईची.
बर.
हाती लवंगाची फणी पांडुरंगा घाल्यानी. अन रुसली ती रुखामीना जाऊन बस्या वाळवंटी. रुसली ती रुखामीना जाऊन बस्या वाळवंटी. इठल धरे मनागटी जत्रा आली दोघासाठी. इठल धरे मनागटी अन जत्रा आली दोघासाठी.
वा.
अशी रुखमीना माने अन देवा रुसून जाईन. अशी रुखमीना माने देवा रुसून जाईन. नव लाखाची पंढरी तुम्हा ढुंढाया लावीन.
वा.
नव लाखाची पंढरी तुम्हा ढुंढाया लावीन.
क्या बात.
आणि ती ग्वारी रुखामीना काळ्या इठलाल देली. आवती गोरी रुखामीना काळ्या इठलाल देली.
हम्म.
सोनियाची चंदन सरी चंद्रहारा खाली लेली.
वा.
सोनियाची चंदन सरी चंद्रहारा खाली लेली. ती काळा का असं ना, मात्र तो बिचारा भक्त होता, कमाईदार होता. त्याच्या त्याच्या एवढं कोणी नव्हतं.
आई, <clears throat> काय सांगू शकशील आपल्या जीव लावणाऱ्या माणसाला?
हं?
आता व्हिडिओ तर पूर्ण झालाय, काय म्हणशील या माणसाला?
हं.
इकडं पाय ना.
काय अपेक्षा आहे काय माणसाकडून तुम्ही असा व्हिडिओ जास्तीत जास्त पाहायला पाहिजेत का?
काय म्हणू बापा, चांगला आमचा हेडेव पहा बाबा. <laughs> आम्हाला कमेंट करा, धन्यवाद करा.
हं. हं.
डबल डबल पाहते हेडेव.
हां.
चांगला वाटला तर डबल आम्हाला सांगा की ही चाल दुसरी बदलून दुसरं गाणं लावा, कोणतं म्हणायचं ते सांगा फक्त.
बर बर.
चाल चाल बदलून सांगा, तसं काय नाही.
हं, हं.
आपण कोणतीही गाणं कोणत्या गाण्यावर चालीवर गाणं जोडतो, हां तसं काय नाही.
हं, हं. बरं बरं. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे. थोडा अडथळा येत आहे आम्हाला कामामुळं, तरी पण मी थांबत नाही, चालूच आहे आमचे प्रयत्न, एक ना एक एक ना एक एक ना एक चालू आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. आणि आमच्या SHASHIKALA_Mavashi यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर त्या आत्ता सबस्क्राईब करा.
बस उद्या तुळशीचे लग्न आहे तर म्हणून ना हे गाणं टाकले आपण.
हम्म, आईचं आता उद्या परवावर तुळशीचं लग्न आलेलं आहे, तर आई
हे तुम्हाला ऐक ऐकू घालण्यासाठी हे आगी तुळशाबाईला कशी याचे माये बाप, आव्या तुळशाबाईला कशी याचे माये बाप, वरसलाय मेघराजा अन धरणी उगावाला रोप.
वा.
जेव्हा वरसल त्याला मेघराजा म्हणतात, तेव्हा हे रोप उगवल, नाही तर हे वाळ्या याच्यात काय रोप उगवणार आहे कोणतंही बी.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
हा असं आहे.